ही एक शॉपिंग बॅग आहे, छोट्या साईजची आहे आणि त्याचा व्हिडिओ मी माझ्या हिंदी चॅनलवर अपलोड केला होता. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता. आणि त्या कपड्याचे हा ह्या साईडचे पीस, ह्या साईडचे पीस काही हे असे छोटे छोटे पीस आहेत, तर त्याचा उपयोग करून छानशी अशी एक आपण बॅग बनवायची आहे. ते आता बघूया ही बॅग कशी बनवायची. हे पीसेस बॅग बनवताना जे राहिलेले पीसेस आहेत त्याच्यामुळे त्याचं प्रॉपर इथे माप नाही आहे. जर तुम्हाला ती बॅग ब बघायची असेल तर त्याची लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आता ह्याची उंची इथे सात इंच आहे आणि हे अर्धे अर्धे कट केलेले पीस चार आहेत, एक दोन तीन चार. तर ह्याची उंची सात इंच आहे आणि ही झिपर घेतली आहे सहा इंच. ह्या झिपरमध्ये इथून रनर घालायचा. आता रनर घालून झाल्यानंतर हे दोन इंच बाय दीड इंचाचं हे कापड आहे आणि एक अस्तरचा पीस आहे. तर ही झिपर इथे लॉक होते. इथे हे फॅब्रिक हे असं ठेवायचं आणि त्याच्या मागे अस्तर शिवून घ्यायचं. ते शिवून झाल्यानंतर हे असं वरच्या बाजूला घ्यायचं आणि इथे टॉप स्टिच. हे एक्स्ट्रा कापड झिपच्या बाहेरचं कट करायचं. त्याच्यानंतर हे दोन पीस आणि हे दोन पीस आणि ह्या दोघांचे अस्तरसुद्धा आहेत, हे दोन. आता ही झिपर ह्याच्यातला एक पीस साईडला ठेवते, हा एक घेऊया. झिपर अशी जोडायची अशी. हा जो राऊंड शेप आहे तिथे ही झिपर अशी घेतली आहे, त्याच्यावर हे अस्तर शिवून घ्यायचं. इथे हे शिवून घेतलं, त्याच्यानंतर हे असं करायचं इथे आणि इथून इथे शिवून घ्यायचं. इथे जर हा पीस थोडासा मोठा असेल तर इथून कट करायचा, पण ही झिपर ह्या लेवललाच ठेवायची आहे. आता हे झाल्यानंतर हा पीस असा आणि हा पीस असा शिवून घ्यायचं. आता ही शिलाई झाल्यानंतर हे असं करायचं, अस्तर ह्या बाजूला, इथे टॉप स्टिच आणि इथून इथे शिलाई करायची. अस्तर आणि फॅब्रिक एकत्र जोडलं जाईल. त्याच्यानंतर हा पीस एकत्र जोडायचा, तसंच हा पीस एकत्र जोडून घ्यायचा.
तर हे दोन्ही एकमेकांना जोडून घेतले. हे असं केलं, हे असं, ही उलट बाजू, ही उलट बाजू, चारही बाजूनी शिवून घ्यायचं. आता हे असं शिवून घेतलं. तर हे शिवून झाल्यानंतर हा पीस याच्यावर ठेवायचा आणि जर हा थोडासा मोठा होत असेल तर बाहेरून हा एक्स्ट्रा कट करायचा. हे असं करून दोघंही दोन्ही पीस एकत्र कट करून घेतले. आता हे दोन पीस आहेत, सात इंच त्याची उंची आहे, सात इंच. ह्या दोघांमधला एक पीस घेते आणि वरून दीड इंच दीड इंच कट करून घेते. इथे वरून दीड इंच मार्क केला, ह्या मार्किंगवर हे कट करून घेतलं. हे दोन अस्तरचे पीसेस आहेत, एक ह्याच मापाने हा सुद्धा कट करून घेते. तर हा कट करून झाल्यानंतर अस्तर आहे, दोन्ही सरळ बाजू एकत्र ठेवले आहेत, ही सरळ आणि ही सरळ. इथे एक छोटीशी गॅप सोडून इथून इथेपर्यंत शिवून घ्यायचं. आता हे असं शिवून घेतलं, एवढी जागा सोडली आहे, हे कट करायचं इथे आणि इथे जो राऊंड शेप आहे त्याच्यावर छोटे छोटे असे कट करून घ्यायचे आणि इथून सरळ बाजूला घ्यायचं. आता हे अस्तर आणि फॅब्रिक दोन पीस आहेत, त्याच्यातला एक अस्तरचा पीस घेतला, सेंटर मार्क केलं, इथून दीड इंच आणि दोन मॅग्ने एक मॅग्नेटिक बटन घेतलं आहे आणि इथे त्या बटनाची मागची बाजू इथे दीड इंचाचं जे मार्क आहे त्याच्यावर अशी ठेवायची आणि दोन्ही बाजूला हे असं पेनाने मार्क करून घ्यायचं. इथे असं सपोर्टसाठी कोणतंही मी इथे नॉनवेनचा एक पीस घेतला, इथे रबर शीट असेल ती सुद्धा घेऊ शकता. त्याच्याबरोबरच इथे हे हे दोन्ही असं कट करून घ्यायचे, छोटे छोटे दोन कट करायचे आणि ही ही बटनाची ही बाजू ही अशी आतमध्ये घालायची आणि मागे लॉक करायचं. वेलक्रो असेल तरीसुद्धा तुम्ही जोडू शकता. ते झाल्यानंतर हे असं एक्स्ट्रा हे कट करायचं.
आता हे झाल्यानंतर ह्या दोन्ही सरळ बाजू एकत्र ठेवायच्या आणि इथे कोणत्याही बाजूला एक थोडीशी स्पेस सोडायची आणि हे असं शिवून घ्यायचं. इथे एवढी जागा सोडली आहे आणि इथून दाखवते, इथून हे इथेपर्यंत शिवून घेतलं. आता हे शिवल्यानंतर हे हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि इथे राऊंड शेप आहे तिथे थोडे थोडे असे कट करायचे, इथे सुद्धा. आणि हे झाल्यानंतर इथून सरळ करायचं. आता सरळ बाजूला केल्यानंतर ही ओपन बाजू आहे, इथून इथेपर्यंत फक्त टॉप स्टिच करायचं. इथून इथेपर्यंत केलं, हे हे असंच आतमध्ये आहे. त्याच्यानंतर हा पीस घ्यायचा, इथून इथे फोल्ड करून सेंटरचं मार्क आणि वरून एक इंचावर एक इंच इथे मार्क करायचा. इथे सुद्धा ही जी ओपन बाजू आहे तिथे सेंटरचं मार्क आणि ही ही इथे जोडायची. आता हे झाल्यानंतर हा पीस असा जोडून घेतलाय. हे झाल्यानंतर ह्याच मापाचे दोन अस्तरचे पीस घ्यायचे. हे मी ठेवून हे दोन अस्तरचे पीसेस कटिंग करून घेतलेत. त्याच्यानंतर हे साईडचे दोन पार्ट्स आहेत त्याची सुद्धा शि शिलाई काढून घेते. तर हे ह्या दोन हे दोन्ही पीस आहेत ते एकमेकांना जोडून घेते. हा पीस एकत्र जोडल्यानंतर हा छोटा एक पीस तयार करून घेतला. दोन्ही अस्तर आणि फॅब्रिक एकत्र करून कोणत्याही बाजूला एवढी जागा सोडायची आणि चारही बाजूने शिवून घ्यायचं. इथे हे चारही कॉर्नर्स कट करून इथून सरळ बाजूला करायचं. आता हे दोन अस्तरच्या पीसमधला एक पीस घ्यायचा, सेंटरचं मार्क करायचं आणि ही सरळ बाजू आहे. हा पीस घेतला, हे एका एका बाजूला ठेवलं, इथे सेंटर मार्क, इथे सेंटर मार्क, हे असं ठेवायचं आणि तीन बाजूला शिवून घ्यायचं. इथे हे पॉकेट जोडून घेतलं. त्याच्यानंतर ह्या मापाची झिपर घ्यायची, झिपची सरळ बाजू फॅब्रिकच्या सरळ बाजूवर ठेवली, त्याच्यावर हा पीस आहे तो असा ठेवायचा, शिलाई करायची. शिवून झाल्यानंतर इथे Top stitch. ही झिपर थोडीशी मोठी असेल तर इथे कट करायची आणि हा अस्तरचा पीस त्याच्यावर झिपर अशी ठेवायची आणि हा पीस असा शिवून घ्यायचा. हे शिवून झाल्यानंतर इथे सुद्धा हे असं टॉप स्टिच करायचं. आता इथे टॉप स्टिच झाल्यानंतर हा पीस घ्यायचा. इथे सेंटरचा मार्क केला, ही ओपन बाजू आहे आणि हे असं असं ठेवायचं. इथे एक इंच अंतर सोडायचं एक इंचावर आणि हे सेंटर, इथे पण सेंटरचं मार्क आहे, इथे ही जोडलेली बाजू आहे तेच मी सेंटर घेतलंय. एक इंच असं ठेवायचं आणि हा पीस असा ठेवायचा. त्याच्यानंतर ह्या बटनाची दुसरी बाजू इथे जोडायची. इथे हे असं मार्क करून घ्यायचं. मार्क करून घेतल्यानंतर एक रबर शीटची छोटा छोटीशी छोटासा पीस मी इथून असा आतमध्ये ठेवते एक सपोर्टसाठी. इथे तुम्ही जर कॅनव्हास असेल तो सुद्धा घालू शकता. आणि त्याच्यानंतर बटनाची ही बाजू इथे ठेवायची. छोटेसे दोन कट करायचे आधी, जसे मगाशी केले होते. हे असं बटन आतमध्ये घातल्यानंतर इथून हे असं लॉक करायचं. एक्स्ट्रा रबर शीट ही अशी हाताने सुद्धा कट करू शकता. इथून एक इंच सोडलं, हे अस्तर साईडला घ्यायचं आणि हा राऊंड शेप हा राऊंड शेप असा येईल, हे असं ठेवायचं आणि ही इथे ओपन स्पेस आहे, इथून इथे शिवून घ्यायचं. आता हे शिवून झाल्यानंतर हे अस्तर असं घ्यायचं, हे अस्तर असं इथून इथे आणि इथून इथे शिवून घ्यायचं. आता ही बॅक साईड आहे आणि ही फ्रंट साईड आहे, तर इथून रनर घालायचा. इथून रनर घातला, त्याच्यानंतर हे असं इथून इथे शिवून घ्यायचं. आता हे झाल्यानंतर ह्या शिलाईच्या बाहेरचं जे एक्स्ट्रा कापड आहे ते आधी हे असं कट करून घ्यायचं. ही अशी तयार पायपिंग येते ती घेऊ शकता किंवा अस्तरची सुद्धा पायपिंग करू शकता. इथे झिपरच्या बाजूला पायपिंग करताना हे असं एक फोल्ड करायचं, इथून एक फोल्ड शिवून घ्यायचं आणि असाच फोल्ड इथे करायचा. ही अशी छान अशी पर्स तयार झाली आहे. आता इथून सरळ बाजूला करूया.
अशी ही छानशी पर्स आपली तयार झाली आहे. यातमध्ये एक छोटं पॉकेट आहे, इथे सुद्धा एक पॉकेट आहे आणि मागच्या बाजूला हे असे सगळे राहिलेले छोटे छोटे जे कपड्याचे तुकडे होते त्याच्यापासून हे पाऊच बनवलं आहे. असं तुम्ही एकही कपडा वेस्ट न करता असा काहीतरी उपयोग करू शकता.